तर Jarangeंची तळी उचलून धरणाऱ्या आमदार विजयसिंग पंडितांनी आपल्या शपथेचा भंग केलाय, त्यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी ओबीसी नेते Laxman Hakeंनी केली. Jarange मनोरुग्ण आहेत, त्यांना किती महत्त्व द्यायचं ते मुख्यमंत्र्यांनी ठरवावं असंही Hake म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी Jarangeंच्या कायद्यानं मुसक्या आवळाव्या अशी मागणीही त्यांनी केलेली आहे.
मला काल परवापासून लोक म्हणतात त्याला पापड्या म्हणतात. तो पापड्या पापड्या आमदार तो कुठे गेलाय? मुंबईला गेलाय. तो पापड्या म्हणतोय की मी सहभागी होणार. दे ना आमदारकीचा राजीनामा, हो ना सहभागी, कारण आम्ही सुद्धा मतदान दिलंय. कारण तू महाराष्ट्राच्या विधिसभेमध्ये शपथ घेतलीस, त्या शपथेचा भंग केलायस तू. कायद्यानं तुझं निलंबन झालं पाहिजे. आणि तुला काय Jarangeची काय चाटायची ती चाट, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे आणि मग तुला काय आंदोलनात रात्रंदिवस सहभागी हो. अरे हा कायमच शिव्या देतो, मागं घेतो, शिव्या देतो, मागं घेतो. मनोरुग्ण आहे Jarange. अरे पण त्या मनोरुग त्या मनोरुग्णपणामुळे महाराष्ट्रातली सामाजिक स्वास्थ्य बिघडलंय. त्या मनोरुग्णाला किती किती एंटरटेन करायचं हे मुख्यमंत्री महोदयांनी ठरवलं पाहिजे. अहो रोजचं मड त्याला काय रड, आणि तुम्ही हे दुखणं कुठे पुढं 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 सारखं ग ढकलवताय. एकदा शस्त्रक्रिया करा. अरे एकदा काय दूध का दूध और पाणी का पाणी. एक महिन्याभराच्या कालावधी अरे निवडणुका आल्या उठून उभा राहतंय, निवडणुका आल्या मुंबई चलो म्हणतोय, निवडणुका आल्या उपोषणाला बसतोय. आणि उपोषणाला कसं बसतोय? इकडे सलाईन लावतोय. सलाईन वीर आहे हा, हा थोडाच उपोषण वीर आहे. आणि सलाईन लावल्यावर कसलं उपोषण? त्यामुळं हे ह्याची एकदा जर काय ते बघा.